Gudi Padwa offer, Gudi Padwa offer, Gudi Padwa offer. Messrs ST. Khatib and company, Mahadevi park, Vodafone tower जवळ, सातारा रोड, जत. मोबाईल नंबर 9172858922 आणि 9175989484. आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भव्य लोन व एक्सचेंज मेळावा. सर्व स्कूटर गाडीवर ₹3000चा कॅश डिस्काउंट, ग्लॅमर गाडीवर 3100 रुपयांचा डिस्काउंट. फायनान्ससाठी लागणारे कागदपत्रे: आधार card, PAN card, bank passbook, पाच फोटो, ATM card. Xtreme 125 आरवर ₹2500चा डिस्काउंट. पॅशन सिरीजवर 3000 ते 5000 पर्यंतचा कॅश डिस्काउंट. एक्स्ट्रीम 160 आर सिरीजवर 5000 ते 10,000 पर्यंतचा कॅश व एक्सचेंज डिस्काउंट. सुपर स्प्लेंडरवर 3100चा कॅश डिस्काउंट. त्वरा करा, आजच भेट द्या आणि गुढीपाडव्याचा आनंद द्विगुणित करा. इचलकरंजी ते पंढरपूर नवीन एसटी बस सेवा सुरू करण्याबाबत विभाग नियंत्रक सो महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, सांगली विभाग कार्यालय, सांगली यांना खासदार विशाल पाटील यांनी पत्र दिलंय. या पत्रात म्हटलंय की सांगली आगाराची इचलकरंजी येथून सकाळी 6 वाजता सुटणारी इचलकरंजी सांगली मिरज ते कुची नागज आरेवाडी देवस्थान ढालगाव ते चोरोची कुंभारी कोसरी काशीलिंगवाडी शेगाव सिंगनहळ्ळी सांगोला ते पंढरपूर अशी एसटी बस सेवा सुरू करण्यात यावी. तसेच याच मार्गे उलट इचलकरंजी मुक्कामी बस सेवा सुरू करण्यात यावी. सदरची बस सेवा सुरू केल्यामुळं कवठेमहांकाळ उत्तर भागातील व जत पश्चिम भागातील सर्व भाविकांना पंढरपूर देवदर्शनाची सोय होणार आहे. तसेच सांगोला पंढरपूर शहरातील भाविकांना आरेवाडी बिरोबा देवदर्शनाची सोय होणार आहे. याचबरोबर जत पश्चिम भागातील नागरिकांना सांगली येथील शासकीय कार्यालयीन व न्यायालयीन कामासाठीची सोय होणार आहे. तरी सदरची नवीन बस सेवा तातडीनं सुरू करण्यात यावी.